केंद्र सरकारने महत्त्वाकांक्षी पंतप्रधान ई-बस योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी 57,613 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. पीएम ई-बस सेवेमध्ये देशभरात सुमारे 10,000 नवीन इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत या बसेस 10 वर्षांसाठी चालवल्या जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील FAME या योजनेअंतर्गत समाविष्ट असलेली मुंबई, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड ही शहरे वगळून राज्यातील सोलापूर शहरासह 23 महापालिकांचा समावेश आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत पीएम ई-बस सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यास महाराष्ट्र मंत्रिमंडळ शहराच्या लोकसंख्येनुसार यामध्ये तीन प्रकारात वर्गीकरण करण्यात आले आहे. देशातील 169 शहरांना 10,000 ई-बसेस या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप योजनेतून दिल्या जाणार आहेत. यासाठी केंद्र सरकार 20,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. सोलापूर शहराला लोकसंख्येप्रमाणे 100 बसेस मिळणार आहेत. सोलापूर शहराला मिळणाऱ्या 100 ई बसेसची सर्व जबाबदारी संबंधित कंत्राटदारावर राहणार आहे. सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडून केवळ पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये जागा आणि इतर सुविधांचा समावेश आहे. शहरातील न्यू बुधवार पेठ येथील बस डेपोची जागा त्यासाठी देण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी दिली.
सोलापूर शहरवासियांसाठी माननीय केंद्र स्तरावरून 100 ई-बसेस उपलब्ध होणार आहेत आणि एक सर्व नागरिकांची एक चांगली सुविधा या ठिकाणी होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ह्या सर्व बसेस जे आहेत ते पर्यावरणपूरक आहेत आणि त्या चार्जिंगवरती चालणार आहेत. त्यासाठी त्याचा डेपो जो आहे त्याचं इलेक्ट्रिफिकेशन काम हे सध्याला MSCBमार्फत करण्यात येणार आहे. ते आपल्या बुधवार पेठेतल्या जुन्या डेपोच्या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि लवकरच ते काम पूर्ण होऊन त्यानंतर केंद्र शासनामार्फत ह्या परिवहन विभागामध्ये 100 बसेस रुजू होणार आहेत.
सर, कधीपासून हे इलेक्ट्रिक बस सेवा आपल्याला उपलब्ध होईल?
साधारणतः आत्ता सध्याला डेपोचं चार्जिंग स्टेशन, गाड्याचं वाहनतळ याचं काम आपलं बुधवार पेठेतल्या डेपोच्या ठिकाणी चालू आहे. ते काम माझ्या हिशोबाने 5 ते 6 महिन्यात पूर्ण होईल आणि त्यानंतर बसेस आपल्या टप्प्याटप्प्यानं उपलब्ध होतील.
ही जी बस सेवा उपलब्ध करून देणार आहे आपल्याला, मग यासाठी नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
ह्या ज्या बसेस आहेत ह्या पूर्णतः पर्यावरणपूरक आहेत. आज रोजीला आपल्याला ज्या डिझेलवरच्या बस गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या आज रोजी आपण 32 गाड्यामार्फत प्रवाशांची सोय अपुरे पडतात ते सुविधा. यामध्ये नागरिकांनी देखील ही बस सेवा ही माझी बस सेवा म्हणून वापरली आणि त्याचं मेंटेनन्स ठेवणं किंवा त्याच्याकडे देखभाल करायची आम्ही खबरदारी घेऊच, परंतु त्याचा वापर चांगला झाला तर निश्चितच एक चांगल्या प्रकारची सुरुवात आणि सुविधा ही नागरिकांना उपलब्ध होईल.